हे करणं जमीन तुम्हाला घ्यायची, ती लोक द्यायला तयार आहेत, मग तरी तुम्ही त्यांना त्रास देता, ही कुठली काय पद्धत आहे मला कळत नाही.
एक आता
आणि मूळ शेतकरी ते आहेत ना,
तर त्याच्यामध्ये काय आहे की
तर दुसरं कशाला या यांनी सांगितलं आता हा एक महत्वाचा विषय आहे ना. ते जर म्हटलं बाबा आदिवासी आदिवासी जर म्हटलं आम्हाला तुम्हाला जमीन द्यायची नाही, पण तुम्ही त्यांचं ऐकणार आहात, मग तुम्ही त्यांच्या मेंढ्यावर पाय देणार ना, तर बरोबर की नाही?
मुद्दा मुद्दा बरोबर आहे.
असं तर तुम्ही शासनाचं मार्गदर्शन मागवताय, आता मग तुम्ही जर आदिवासी म्हटलं, शासन म्हटलं नाही द्यायचं, मग तुम्ही आदिवासी जमीन घेणार नाही का? एक उत्तर द्या मला, घेणार नाही का?
घेणार घेणार.
मग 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 तुम्ही तुम्ही थेट खरेदी करायला बघताय, मग त्यांना त्रास का? सिडकोच्या माध्यमातून होत असलेलं कोंढाणा धरण, या धरणामध्ये प्रामुख्याने मुंडेवाडी, तुरीचा टेप, चोचीचीवाडी आणि कोंढाणे या ग्रामस्थांची जागा या धरणामध्ये भूसंपादन होणार आहे. परंतु शासनाने जेव्हा सिडकोला हे धरण देण्याचं ठरवलं, त्या माध्यम सिडकोने हे धरण जेव्हा हस्तांतरित केलं, त्यानंतर त्याचं नोटिफिकेशन झाल्यानंतर <coughs> नोटिफिकेशन झाल्यानंतर बऱ्याच मुंबईवाले असतील, आजूबाजूचे सर्व प्रामुख्याने ज्यांनी तिथे इन्व्हेस्टमेंट केली असेल त्या लोकांना त्या लोकांचं भूमी त्यांचं भूसंपादन झालं. परंतु जे मुख्य शेतकरी आहेत, ते मुख्य शेतकरी जे आदिवासी समाजाचे शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांना आजपर्यंत सिडको असेल, शासन असेल, यांच्या माध्यमातून कुठलाही पत्रव्यवहार झाला नव्हता आणि त्यांची जमीन भूसंपादन होणार आहे हे नोटिफिकेशनमध्ये आम्हाला सर्वांना माहीत झाल्यानंतर आम्ही वारंवार तशा प्रांत साहेब असतील, कलेक्टर असेल, कलेक्टर साहेब असतील, तसेच सिडकोचे सर्व अधिकारी असतील, यांच्याकडे पत्रव्यवहार करून त्याची पूर्ण माहिती माहिती घेण्याचं काम केलं. परंतु आजपर्यंत आपण जर बघितलं असेल, दोन हजार दहामध्ये Maharashtra शासनाने हे धरण मंजूर केलं होतं आणि आमच्या आदिवासी शेतकऱ्यांना कुठलाही विचारपूस न करता किंवा कुठलीही पूर्वसूचना न देता त्यांनी त्यांच्या शेतीमधलं सर्व माती काढून नेऊन त्यांचं उत्खनन करून त्यांची शेती नापीक केली होती. आणि दहा वर्षापासून दहा ते बारा वर्ष झाली, दहा ते बारा वर्षामध्ये आजपर्यंत त्यांनी कुठल्याही प्रकारची शेती लावलेली नाही. तर आमच्या प्रामुख्याने ह्याच मागण्या होत्या की बाबा आमच्या बारा वर्षापासून जे आमच्या शेतीचं जे नुकसान केलंय त्याचं आम्हाला जे आमचं नुकसान झालं ते नुकसान भरपाई मिळावी आणि सिडको आता हे धरण घेत आहे तर या धरणाच्या माध्यमातून आमचं भूसंपादन झालं पाहिजे. भूसंपादन नंतर आमचं पुनर्वसन चांगल्या ठिकाणी स्वइच्छा पुनर्वसन झालं पाहिजे. नंतर नोकरीसाठी आपण त्यांच्याकडे मागणी केली होती का ज्या ज्या शेतकऱ्यांचं भूसंपादन होणार आहे, ज्यांचं पुनर्वसन होणार आहे, प्रत्येक कुटुंबातील एका व्यक्तीला आपण नोकरी द्यावी, ही सुद्धा आमची प्रामुख्याने मागणी होती. तर नंतर आम्हाला तुमचा प्रकल्प कसा दाखला मिळाला पाहिजे हे आम्ही सर्व सदर सिडकोचे सर्व अधिकारी असतील, प्रांत साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, यांच्या माध्यमातून चर्चा केली. त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात तसं पत्र दिलेलं आहे, जे आमच्या मागण्या त्यांनी कागदावर घेतलेल्या आहेत आणि लवकरात लवकर त्याच्यावर तोडगा काढून त्यामध्ये भूसंपादन असेल, पुनर्वसन असेल, नोकरीचा विषय असेल, दरी भागाचा विषय असेल आणि स- सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा प्रकल्पग्रस्ताचा दाखला असेल, हे आम्ही देण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे. जर त्यांनी लवकरात लवकर आम्हाला याची मदत केली नाही किंवा आम्हाला आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण केल्या नाहीत तर पुढच्या काळात माझ्या सर्व प्रकल्पग्रस्तांच्या सोबत मी सुद्धा उपोषणाला बसणार आहे आणि ते आंदोलन ते उपोषण एकदम तीव्र स्वरूपाचं असणार आहे, हे मी इतकं या स्वरूपात सांगेन.
सध्या काही डेडलाईन दिली आहे का, कधीपर्यंत पूर्ण होईल?
हो, एक पंधरा ते पंधरा दिवसाच्या आतमध्ये किंवा महिन्याभराच्या आतमध्ये आपल्याला ते सर्व जे आम्ही मागणी केली त्याच्यावर चर्चेसाठी आपण बसणार आहोत आणि लवकरात लवकर ते पूर्ण करतील.
गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही स्वतःहून या प्रकल्पासाठी प्रकल्पग्रस्तांसोबत आहात, त्यांचा पाठपुरावा करताय, यापुढे देखील तुमची भूमिका काय असणार आहे?
मी तुम्हाला सांगितलं, जर त्यांना त्यांनी त्यांना जर आमच्या ज्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर मी त्यांच्यासोबत उपोषणाला बसणार आहे आणि मी नेहमी त्यांच्यासोबत असणार आहे आणि आज पण त्यांच्यासोबत आहे, उद्या पण असणार आहे, यानंतरही असणार आहे.
चालेल, thank you.